आपण यहोवा देव त्याच्या नावाविषयी काय म्हणतो बायबलमध्ये त्याविषयी आपण बघूया. जखऱ्या 14:9, मी यहोवा तुमचा देव सर्व पृथ्वीवर राजा होईल. त्या दिवसात यहोवा देव एकच आणि त्याचे नाव एकच होईल. निर्गम 3:15. यहोवा देवाने मोशेला म्हटले, इस्राएलाच्या संतानास असे सांग की मी यहोवा तुमच्या पूर्वजांचा देव, अब्राहामाचा देव, इसहाकाचा देव व याकोबाचा देव याने मला तुमच्याकडे पाठवले आहे. निर्गम 6:2 व 3. आणखी यहोवा देव मोशेशी बोलला, तो म्हणाला, मी यहोवा आहे आणि अब्राहामाला, इसहाकाला व याकोबाला मी सर्वसमर्थ देव असा प्रकट झालो, परंतु यहोवा या माझ्या नावाने मी त्यांना ओळख दिली नव्हती. निर्गम 20:2-3. यहोवा देवाच्या 10 आज्ञा. यहोवा देव मोशेशी बोलला, ज्याने तुला मिसर देशातून दासाच्या घरातून काढून आणले तो यहोवा तुमचा देव आहे. माझ्यासमोर तुला दुसरे देव नसो. निर्गम 34:5-6. यहोवा देव मेघांतून उतरून मोशेजवळ उभा राहिला व त्याने मी यहोवा देव आहे या नावाची घोषणा केली. आणि यहोवा देवाने त्याच्यापुढून जवळून जाऊन घोषणा केली, यहोवा यहोवा, दयाळू व कृपाळू देव, मंदक्रोध आणि प्रेमदया व सत्य यात उदंड आहे. गणना 6:27. यहोवा देव मोशेशी बोलला, तो म्हणाला, तुझा भाऊ अहरोनाशी आणि त्यांच्या मुलाशी बोल. तू त्यांना सांग, तुम्ही इस्राएलच्या संतानास व सर्व लोकांस याप्रमाणे आशीर्वाद द्या. याप्रमाणे तुम्ही माझे नाव यहोवा हे घेऊन त्यांच्यावर प्रार्थना केल्यास मी त्यांना आशीर्वाद देईन. यशया 42:8. यहोवा देवाचा सेवक ख्रिस्त याविषयी भविष्य यहोवा देव यशयाला सांगतो. यहोवा देव म्हणतो, मी यहोवा आहे, हे माझे नाव आहे आणि मी दुसऱ्याला आपले गौरव देणार नाही व कोरीव मूर्तीला आपली प्रशंसा देणार नाही. मग संतांच्या मूर्ती करून त्याला भजले तर ते यहोवा देवाला आवडेल काय? तर नाही, ती मूर्तीपूजा आहे. यशया 43:10-11. यहोवा देव म्हणतो, माझ्यापूर्वी कोणी देव निर्माण झाला नाही आणि माझ्यानंतर कोणीही निर्माण व्हायचा नाही. मीच यहोवा आहे आणि माझ्या वाचून कोणी तारणार नाही. जखऱ्या 14:9. आणि यहोवा देव जखऱ्या भविष्यवाद्याशी बोलला, मी यहोवा तुमचा देव सर्व पृथ्वीवर राजा होईल. त्या दिवसात यहोवा देव एकच आणि त्याचे नाव एकच होईल, असे अभिवचन यहोवा देवाने आपल्याला दिले आहे. मग यहोवा देवाचे नाव न घेता आपण त्याचा अनादर करत नाही काय? तर आपण यापुढे एकच यहोवा देवा आपला मुक्तिदाता येशू ख्रिस्त याच्या मध्यस्थीने आपल्या विनंत्या व गाराणी यहोवा देवाकडे मांडूया, म्हणजे त्या अभिवचनाप्रमाणे तो आपल्या विनंत्या मान्य करेल. हालेलुया, आमेन. आपला दास, यहोवा देवाचा दास, Anthony John Pereira, Pereira builder. Praise God.